सोलापूरच्या सिद्धरामेश्वर महाराजांच्या गड्डा यात्रेमध्ये हिंदू युवकावर प्राणघातक हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ पंच कमिटीला जाब विचारण्यासाठी सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने महाआरती करून पंच कमिटीला जाब विचारण्यात आला.
सिद्धेश्वर महाराज की. 2 मिनिट ऐका, तुम्ही जे होम मैदान आहे ना भाड्या कशाने देतो ते ऐका. मला काय म्हणायचं आहे, अक्कलकोटचे एक पोरग मी स्वतः पाठवलं होतो, त्याला महिनाभर पळवला, मग शेवटी त्याला भाड्याने देता देता म्हणलं लास्ट मोमेंटला तुम्ही काय म्हणलं त्याला, भूत बंगला ऐका, भूत बंगल्याला तुम्हाला जागा देतो, 75% आम्हाला द्यायचं, मग 25% तुम्हाला.
हे नाही, ते दुसरा गड्डा. हो का साहेब, ही वसुली करणारा, हो का, हे वसुली
म्हणजे मालकशाही झालं की.
वसुली ते बंदगी
करणार आहे. हो का, हे नकल्या पावत्या छापून हे वसुली करते.
वसुली करते त्यांनी. नकल्या पावतीचं पण आहे आमच्याजवळ.
हा हो का, हे वसुली करते.
आणि साहेब.
गड्डा यात्रेमध्ये हिंदू युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता, त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजातर्फे सिद्धेश्वर मंदिर येथे त्यांना जाब विचारण्यात आला. सुधीर बहिरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक हिंदू बांधव यावेळी उपस्थित होते.
की आपण या सिद्धेश्वर पंच कमिटीला सांगितलं होतं की सिद्धेश्वर गड्ड्यावर या जिहाद्यांना जागा देऊ नका, त्यांना व्यवसायाला जागा देऊ नका, आपल्या मुलींना लव जिहादमध्ये फसवतात आणि आपल्या मुलांना मारहाण करतात. जे बंदगी म्हणून आहे त्याच्या हातात पूर्ण गड्डा ठेवला होता आणि त्याच कुत्र्यांना आपल्या काल त्यांच्या 5-6 कुत्र्यांना भडव्यांना आपल्या तीन चार पोरांना मारहाण केली आणि काय जिहादानं मुद्दाम त्यांना मारहाण केली. फक्त मारहाण करायचं कारण काय, हिंदू म्हणून. आपण यांना यावर्षी थेट केलं होतं की अजिबात त्यांना सिक्युरिटी द्यायची नाही. त्या जवळजवळ त्यांचा 30 ते 40% धंदा मार खाल्ला, ते त्यांच्या मनामध्ये चीड होती. काय शेवटी त्यांनी त्याचा वचपा काढला, अक्षरशः जीवे मारण्याचा गड्ड्यावर प्रयत्न झाला. त्यासाठी पंच कमिटीला आपण गेल्या वर्षीपासून पाठीमागे लागलो त्या जिहाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.